इतकं चांगलं लोकेशन बघायला भेटेल आज असं स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता किंवा असं काही प्लॅन सुद्धा नव्हतं. हॅलो नमस्कार मंडळी, तुम्ही सगळे मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज सोमवार 26 जानेवारी, आपला प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि थोडीशी इतकी धावपळ चालली आणि मेन म्हणजे ज्या कार्यासाठी गावी आले होते तर ते लग्न इतकं मस्त पार पडलं, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. आणि काल 2 दिवस शनिवार रविवारी मी मस्तपैकी मम्मीकडे जाऊन रेस्ट घेतली, त्यामुळे आता एकदम फ्रेश वाटत आहे. आणि आज त्यांना सुट्टी असल्यामुळे बाय रोड आम्ही जातोय तर पूर्ण एक दिवस लागतो जर गाडीने जायचं असेल तर. आणि सकाळपासून आमची तयारी करणं चालू आहे. आणि कसं इतर वेळी ट्रेननं जायचं म्हटलं तर सामान एकदम थोडं असतं किंवा लिमिटेड होतं, तर आज गाडीने जायचं आहे म्हटलं हे घे ते घे आणि इतक्या बॅगा झालेत कपड्यांच्या. त्यानंतर धान्य घेतलं घरातलं. आणि काल हळदीला गेले होते तर मम्मीन वेगवेगळ्या प्रकारच्या इतक्या भाजीपाल्या दिल्यात ते आणि इतर भांडी वगैरे सुद्धा घेतलेत आणि या बाजूला काढून ठेवलेत आणि भरपूर साहित्य ऑलरेडी गाडीत नेऊन ठेवले आणि इतकं लोड झाले साहित्य. आणि आम्ही आता तिघेच जाणार असल्यामुळे दिवसभर आमचा प्रवास चालू राहील. आणि खरंच जर गाडीने जाताना एक दिवस जरी पूर्ण अख्खा जात असेल तर खूप छान एन्जॉयमेंट होते. आम्ही तिघंजण एकदम असं निवांत जातो, गडबडीत असं काहीच नाही आमचं. तर आजचा हा पूर्ण प्रवास मी तुमच्याशी नक्की शेअर करेन आणि ज्या काही चांगल्या गोष्टी बघायला भेटतील त्याही नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. लग्न तर खूप एन्जॉय झालं. कसं झालं? अजून करवली अजून आमची लग्नाच्या मूडमध्येच आहे. काल आले लग्न करून, तर आता आमचं सुद्धा सगळं पॅकिंग झालंय. Bye bye.
Bye bye.
सगळी तयारी वगैरे झाली, आता बाहेर पडतोय. आणि त्यासोबतच थोडंसं जाताना आज वाईट वाटतं पण अगदी इमोशनल. चला बाय बाय. नको येणार ना परत बा तुझ्यासाठी, नको येणार लगेच.
हा.
बाय करायला
ए, पप्पी दे, पप्पी दे. हा, येऊ काय? निवांत राहा.
निवांत राह.
येतो आम्ही लगेच. हा, येऊ काय? हा, तसंच असतं. निवांत राहा, जातो सावकाश. हा, नाही नाही नाही. हा.
चला आई.
येतो. हे चल राधा, हे राधा, चला येतो.
Bye bye. एवढा खाऊ कोणी दिला? बाय ती दे,
ये दे.
भंडारा लावून घे.
निवांत राहा.
आता मुंबईला जाण्याचा प्रवास चालू झालाय आणि किती वाजले बरोबर?
बरोबर 11 वाजून 21 मिनिटं झालेले आहेत.
बघू आता किती ला पोचतो संध्याकाळी. आता दिवसभर आजचा प्रवास राहणार. आणि वीरू, काय काय दिलं बापूने खाऊ? किती दिले? दोन. आणि चॉकलेट दिले ना. तर वीरू तर एकदम खुशच आहे आता. बाबामाच्या नावान
चांगलं.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे, आवाज आहे की वीरूचा. इतका मोठा जिलेबीचा स्टॉल आहे, बरोबर महालक्ष्मी स्वीट्स अँड ड्रायफ्रुट्स, गोखले कॉलेजच्या समोर. आणि ज्योतीचं कॉलेज वीरूला दाखवतोय. पिलू, हे बघ दीदीचं कॉलेज आपल्या पुढं. राकेश दादा पण होता इथे. तर नेहमीप्रमाणे गर्दी चालूच आहे सगळीकडे आणि असं 26 जानेवारी असल्यामुळे ते सगळे लोक बाहेर पडलेत आणि जिलेबीला सुद्धा इतकी गर्दी आहे. कोल्हापूर जिल्ह्याची पंचगंगा नदी इतकी मोठी नाही. आणि आता आमचा प्रवास चालू झाला हायवे वरून. एक गाणं मागच्या वेळी बोललं होतं तसं.
कौन सा?
कौन सा भी, आपका पसंदीदा.
तू है तो मुझे फिर और क्या चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए, किसी की ना मदद ना दुआ चाहिए, तू है तो मुझे फिर और क्या चाहिए. तू ही रे, तू ही रे, तू ही रे, तू ही रे, तू ही मेरा साथी.
कसं बोलतात बिल्लू बाबा गाणं?
जब तक तेरी नींद न टूटे, उगता नहीं है सूरज मेरा, ख्वाब किसी तेरे काम के मेरे, ख्वाब से ज्यादा ये सच तेरा. जिंदगानी है, दिल जानिए, सो बार जन्म देखूं तो बस आपका छुआ चाहिए.
मस्त. वीरूसाठी एक पोयम.
माझ वीरू लय गोड शान, बाळ हाय ते रे माझ, छान छान गोष्टी सांगून बाबांच्या सोबत झोपत संध्याकाळी. जिंदगानी ये, दिल जानिये माझ सोन आज माझ्या सोबत ट्रॅव्हलिंग करत यार. तू है तो मुझे फिर और क्या चाहिए, तू है तो मुझे और क्या चाहिए. माझाची बॉटल भी तो ही साथ में चाहिए, माझा की बॉटल साथ में ही चाहिए. तू ही रे, तू ही रे.
जास्त मसाला नको. एक की दोन? किनी टोल नाक्यावर आलोय आणि इथं विकणारे इतके लोक आहेत ना, आणि लहान मुलं जर समोर असेल ना तर बरोबर गाडी समोरच येऊन उभारतात, जेणेकरून घेतलं पाहिजे. आणि विरून आता इतकी रिक्वेस्ट केले ना तर त्याच्यासाठी एक पेरू मस्तपैकी घेतलाय. कसं आहे बा? छान छान आहे. सकाळपासूनच प्रवासाला सुरुवात केली आहे आणि आज थोडासा कंटाळवाणा झालाय प्रवास. आणि आता कराडमध्ये आल्यास सुद्धा सततचं बांधकाम किंवा रस्ते खराब असल्यामुळे इतका वैताग आलाय आणि त्यासोबत आता वन लाईन प्रवास असल्यामुळे तर भरपूर वेळ लागतोय. आणि वीरू तर आता पूर्ण कंटाळून गेलाय. तर मागं जे काही साहित्य ठेवलं होतं तर ते सगळं खाली ठेवलंय आणि तो आता निवांतपैकी झोपलाय. झोप आले. आणि इतकं सामान झालं यावेळी गाडीतून यायचं असल्यामुळे. आणि येतानाच जिलेबी सुद्धा घेऊन आलोय, तर ते आमचं खाणं चालू आहे. इतकं असं रिकाम्या वेळेत आपण बसलो तरी इतकं खाणं होतं, त्यामुळे थोडंसं भरपूर खाऊ सुद्धा घेऊन आलोय. विरू, लव you. आवडली जिलेबी? बोल हॅपी Republic day.
Happy Public Day.
हा, तर विरू मस्तपैकी रमला आता ट्रॅव्हलिंग मध्ये. त्याचं एकटं असं खेळणं चालूच आहे. आणि या जिलेबीची आठवण म्हणजे जेव्हा मी टिटवायला राहत होते आणि फर्स्ट टाइम 15 ऑगस्ट 26 जानेवारी आले होते, तर 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला जिलेबी खातात हे तिथं कोणालाच माहीत नव्हतं. आणि त्यावेळी आम्ही इतकी बेकरी वगैरे फिरलेलो. आणि आज कोल्हापूरमध्ये किंवा गावी इतके स्टॉल लागलेत ना जिलेबीचे, तर ज्या त्या भागाची पद्धत वेगळी असते. मी आज सुद्धा गावी असल्यामुळे येताना थोडीशी जिलेबी घेऊन आलोय आणि इतकी मस्त आहे ना, क्रंची क्रिस्पी. कराडमध्ये तर कंटिन्युअस गाड्या एका जागी उभा राहून असा प्रवास चालू आहे डुबू डुबू आणि इतकी मोठी लाईन लागली आहे. खरंच आता खूप कंटाळा आलाय. तरी हे आमचं माणूस एकदम फ्रेश आहे आणि त्यापेक्षा एकदम फ्रेश म्हणजे आमचं छोटं वीरू ऍक्टिव्ह इतका खेळतोय मगापासून.
मागं सुद्धा तेवढीच गर्दी आहे. कराडच्या पुढे हायवे लगतच एका बाजूला मोकळ्या जागेत अशी गाडी लावली आणि इतकं मस्त वातावरण आहे ना, आंब्याचा मोहर वगैरे आलाय आणि आजूबाजूला भरपूर शेती आहे. जास्त सावली असल्यामुळे इथे गाडी लावली. आणि दरवेळी आम्ही जेव्हा मुंबईला प्रवास करत असतो तेव्हा गाडीचं पूजन करून बाबा पाठवतात. आणि इतके दोन मस्त हार घातलेत ना, तर असं भारी वाटतं कुठेतरी बाहेर चाललोय असं. आणि सध्या ते डेकोरेशनला आमची गाडी वापरलेली रोहितच्या लग्नाला, तर अजून थोडेसे ते स्क्रॅच गेले नाही डबल टेपचे वगैरे, तर ती व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. आमचं कंटिन्युअस येताना खाणं चालूच होतं, त्याचं सगळंच आहे. आणि आता थोडासा लेट झाला तर विरू झोपलाय आणि गाडीत एवढं सामान झालंय, तर एक खाऊची पिशवी फक्त घेते आता जेवायचं असल्यामुळं. आणि पप्पांनी ऊस सुद्धा दिलेत मला, कारण जास्त आवडतात ऊस, एकदम माझे फेवरेट आहेत. तर ते सुद्धा एकदम बारीक बारीक पेर करून दिले. जेवणार का? खूप दिवसांनी असं सावलीत बसून जेवायचा प्लॅन. दरवेळी आम्ही हॉटेललाच बाहेर नॉनव्हेजचं मस्तपैकी जेवण करतोय, परंतु यावेळी मंडे असल्यामुळे घरीच बनवलंय, कारण आज मी प्युअर शाकाहारी आणि मस्तपैकी घरी बनवलेलं दही आहे. इतका डबा फुल्ल भरलाय आणि त्यासोबतच कांद्याची भाजी आणि डाळ बनवले घट्ट अशी, त्यासोबतच भात आणि चपात्या आणलेत. आणि यावेळी प्लेट चमचा एवढी पूर्ण तयारी करून आल्या. आणि आता वारं सुद्धा इतकं सुटलंय ना दुपारी 2:30च्या दरम्यान, त्याच्यामुळे आता जेवण मस्त जाणार. आणि दोघंच आहे आता, विरू झोपलाय.
Thank you.
घरचं दे.
Yes yes, thank you.
कसं झालं निसर्गात जेवण?
एक नंबर, खूपच छान होतं ॲक्च्युली.
आणि मेन्यू पण एकदम सिम्पल असल्यामुळे कसं ते पोट भरल्यासारखं झालंय. आता तयार.
येस.
आणि आमचं छोटं बाळ निवांत झोपलाय मागे, त्यामुळे काही टेन्शन नाही. कोल्हापूरवरून मुंबईला जाताना हायवेवर तुम्हाला हे नक्कीच बघायला भेटणार नाही का, ते कारण नक्की नंतर समजेल. इतकं चांगलं लोकेशन बघायला भेटेल आज असा स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता किंवा असं काही प्लॅन सुद्धा नव्हतं, परंतु आज सगळ्या गोष्टी असं थोडंसं निगेटिव्ह माइंड होत गेल्या. सकाळी पण आम्ही खूप लेटनं बाहेर पडलो. त्यानंतर त्यांच्या मित्राचं एक मोबाईलचं नवीन पार्सल घ्यायचं होतं. शॉपसमोर जवळपास अर्धा ते पाऊण तास बाहेर उभा राहिलो होतो. तिथून साहित्य घेतल्यानंतर असंच आमचं ट्रॅव्हलिंग चालू होतं. परंतु मी कित्येक वेळा दाखवलं सुद्धा असेल, कराडमध्ये इतकं हाल झालं ना, गाडी अशी कित्येक वेळा एका जागीच होती. आणि आता मुंबईला पण जायला खूप लेट होणार. आणि सध्या कसं आमचं 2 दिवस थोडे धावपळीचे गेले किंवा ते पण मित्रांसोबत बाहेर गेल्यामुळे अजिबात नाही झोप झाली. तर बोलले की मला थोडीशी रेस्ट हवी आहे, त्यामुळे आम्ही साताऱ्यामध्ये स्टे करायचा विचार केला. त्यांच्या फ्रेंडला असंच कॉन्टॅक्ट करून विचारलं तर त्यांनी आम्हाला इकडे पाठवले आणि इतकं लोकेशन बेस्ट आहे ना.
असं बघ ना, बघ पुढे.
मस्तपैकी आमची साईडला अशी गाडी लावून घेतली आणि हा पूर्ण असा मोकाट जागा आहे किंवा असं काहीच नाही इथं. आणि त्यांचं गाणं चालू आहे.
लोक सुद्धा भरपूर आहेत आणि ह्या ज्या काही पर्वतरांगा आहेत ना, तर इतकं मस्त वाटतं हे वातावरण आणि भरपूर हिरवागार निसर्ग सुद्धा आहे. जमिनी लोक करतायत शेती वगैरे. आणि हा उरमोडी डॅम आहे. दोन्ही या बाजूला सुद्धा थोडंसं पाणी दिसतं आणि वर ढग सुद्धा इतके काळेभोर दिसत आहेत. आणि या पूर्ण वातावरणाची जी काही फिलिंग्स आहे ती शब्दात सुद्धा नाही सांगू शकत. इतकं मस्त आहे वातावरण हे. मस्त आहे ना लोकेशन? आणि हा जो काही झुळूक वारा येतो किंवा संध्याकाळचा 6च्या दरम्यान आम्ही आलोय, तर थोडं सनसेट पण आहे, तर इतकं मस्त वाटतं ना. असा कधी विचार पण केला नव्हता की आज बघाय भेटेल, पण मस्त आजचं लोकेशन होतं. वीरू, कोण आलंय तिकडे?
माकड.
हा.
धरण.
तिथे लोकांनी दिलेलं खाऊ खाते. संध्याकाळचं सूर्यास्ताची वेळ झाल्यामुळे सनसेट पॉईंट बघण्यासाठी इतकी लोक आलेत आणि गर्दी सुद्धा भरपूर आहे. आणि आता सगळेजण याच क्षणाची वाट बघतायत. तर येताना आता खाऊ घेऊन आलाय आणि काय लेस आणि त्यासोबतच इथली जवळची गरमागरम कांदा भजी आणि त्यासोबत त्यांनी थोडे खारे शेंगदाणे पण आणलेत. सनसेट व्ह्यू बघताना कांदा भजी वगैरे खात तर झालेत आणि आता सूर्य एकदम खाली जात आहे.
सूर्य बघ, सन बघ. चालला बघ खाली.
सूर्यास्ताची टाइम होत आली आता. पूर्ण खाली गेलाय. मग अशी असा एकदम वर होता. लास्ट टाइम सूर्यास्त पूर्ण झाला, तर आता सूर्य पूर्ण खाली गेला. आता बाय बाय.
Bye bye.
कसं गेला? बाय बाय करा. हा, आणि त्यासोबतच हे डॅम वगैरे बघितल्यानंतर एकदम मस्त वाटतं. आणि त्यासोबतच इथे समोर सज्जनगड आहे, तर आता वेळ झाल्यामुळे तिकडे काही जाणं होणार नाही. आजचा हा पूर्ण व्ह्यू बघून मस्त वाटलं आणि कोल्हापूरच्या पन्हाळ्याची आठवण झाली.